सालावरप्रमाणे यंदा देखील मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात श्रीदेवी पाथरसाईचा मानाचा कोंब भेटवण्यात आला आजपासून श्री देवी पाथरसाई मातेच्या शिंगोत्सवाला खऱ्या अर्थानं प्रारंभ झालाय मानकऱ्यांच्या घरातून देवीची रूप आज सकाळी मंदिरामध्ये साडे दहा वाजता आणण्यात आली आणि त्यानंतर मंदिरामध्ये देवीची पालखी सजवण्यात आली यानंतर संध्याकाळी देवी सहाणेवरती विराजमान होते आणि बहिणीची सहाण भरण्यासाठी प्रस्थान करते आणि मग भाविकांच्या भेटीला जाते अशी परंपरा असल्याचं मंदिराचे पदाधिकारी सांगतात श्रीदेवी पाथरजाई मातेचा प्रमाणे खेड शहराचा जो होम आहे तो आज संपन्न झालेला आहे पाठीमागे आपण पाहतच आहात आता उद्यापासून श्रीदेवी पाथरजाईचा उत्सव प्रमाणे सुरुवात होईल संतोष शेटे पाटणे हे शिमग्याचे मानकरी आहेत आणि उद्या त्यांच्या घरून देवीचं रूप जे आहे ते सकाळी मंदिरामध्ये साडे दहा वाजता येईल आणि त्यानंतर मंदिरामध्ये देवीची पालखी अगदी नित्य नित्यनियमाने आनंद उत्साहामध्ये सजवली जाईल तिचं रूप त्या पालखीमध्ये सजवलं जाईल आणि मग पुढील जो शिमगा उत्सव आहे त्याच्यासाठी सहाण भरण्यासाठी देवी मंदिरातून साडेचार वाजता बाहेर पडेल आणि इथेच पलीकडे जी सहाण आहे तिथे देवीची पालखी येईल आणि मग तिथे सगळं त्याचं पूजन वगैरे झाल्यानंतर यंदाचे मानकरी संतोष शेटे पाटणे मी स्वतः अमोग पाटणे गौरे चिखले आणि प्रमोद महाजन बंड्या महाजन तर हे या यंदाच्या उत्सवाचे मानकरी आहेत आणि सालाबारप्रमाणे पूजन झाल्यानंतर पालखी इथून प्रस्थान करून सर्व खेडवासियांचा आशीर्वाद त्यांना देऊन भैरीची सांड भरण्यासाठी प्रस्थान करेल आणि तिथून मग सीमा सोडवण्याचा जो विधी आहे तो घडेल आणि मग जी मानकऱ्यांची घरं आहेत तिथे देवी प्रस्थान करेल आणि आज जो काही उत्सव सुरू झाला आहे त्याची उद्या रात्री दहा नंतर शिवाजी चौकापासून म्हणजे समस्त खेडवासियांच्या आरत्या घेण्यासाठी सुरुवात होईल असे पूर्ण येणारे पुढचे चतुर्थीपर्यंत आरत्या घेतल्या जातील सर्व खेड शहरातील भक्तगणांच्या आणि त्यानंतर पंचमीच्या दिवशी पालखी जी आहे ती शिंपण्यासाठी बाहेर पडेल मानकऱ्यांच्या घरामधून आणि शिंपणं पूर्ण पाच फेऱ्या या शहरामध्ये घेतल्या जातात आणि त्यामध्ये रात्री जे आहे तो पालखी नाचवण्याचा एक सुंदर असा अद्भुत असा कार्यक्रम सीमेवरती घेतला जातो आणि त्यानंतर पुन्हा पालखी जी आहे ती रात्री साडे अकरापर्यंत मंदिरामध्ये प्रस्थान करते मानकऱ्यांच्या आरत्या घेऊन आणि नंतर पुढील मानकरी म्हणजे अमोक पाटणे यांच्या इथे पालखीचं रूप जे आहे ते आणलं जाणार पंचमीच्या दिवशी आणि अशा प्रकारे पूर्ण शहरामध्ये आनंद उत्सवामध्ये सर्व खेडवासियांच्या सानिध्यामध्ये मानकऱ्यांच्या सर्व सानिध्यामध्ये हा उत्सव साजरा होईल अशी मी तुम्हाला इथे माहिती देत आहे स्वस्त मंडळ आहे आणि त्याच्याप्रमाणे जे परि मानकरी परिवार आहे तर आमची खूप वर् वर्षापासूनची इच्छा होती की आ, जे देवीचा जे भक्तगण आहेत तर त्यांच्या प्रत्येकापर्यंत देवीचा प्रसाद दिला जावा आणि ह्या वर्षी तो योग आलेला आहे की आपण भंडारा करायचा सर्वांच्या मतानी हा निर्णय घेतलेला आहे आणि गुढीपाडव्याचा मुहूर्त साधून तीस मार्च रोजी पाथजाई मंदिराच्या परिसरामध्ये आपण महाप्रसाद आयोजित केला आहे तर आपल्या माध्यमांच्या वतीने आम्ही सर्व मानकरी परिवार विश्वस्त मंडळ जे आहे म्हणजे अध्यक्ष म्हणून मी आता अमोक पाटणे त्याच्यानंतर उपाध्यक्ष राजेंद्र पाटणे त्याच्यानंतर सचिव संतोष शेटेपाटणे खजिंदा पराग चिकले आणि समस्त विश्वस्त मंडळ आम्ही आपल्या समस्त खेडवासियांना इथे निमंत्रित करतो करतोय की आपण महाप्रसादासाठी यावं त्याचा लाभ घ्यावा आणि या उत्सवाला अजून आनंदमय करावा